डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एकच साहेब, एकच साहेब, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आंबेडकरांचा
चालू करा, चालू करा, चालू करा, चालू करा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे काम चालू करा या मागणीसाठी 16 ऑक्टोबर रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर भीमशक्तीचे जिल्हाध्यक्ष संदीप भाऊ मगर तसेच बसपाचे सुनील मगर यांच्या नेतृत्वाखाली उपोषण चालू होते. त्या उपोषणासंदर्भात तालुक्याचे आमदार हेमंत ओगले यांनी 17 तारीख सकाळी 11 वाजता उपोषणकर्त्यांना भेट दिली. त्यांनी नगरपालिकेचे मुख्य अधिकारी मच्छिंद्र घोलप यांना बरोबर घेऊन आले व आमदार यांनी मुख्याधिकाऱ्यांना सूचना केले की लवकरच प्रशासकीय बाबी तातडीने पूर्ण करून पूर्णाकृती पुतळ्याच्या कामाला गती द्या. बघूयात.
आज या ठिकाणी आमचे सहकारी संदीप भाऊ मगर व त्यांच्या सर्व मित्रांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा व्हावा यासाठी कालपासून आमरण उपोषणाला सुरुवात केली होती. मी आपल्याला विनंती करतो की प्रशासनाचे या ठिकाणी अधिकारी आलेले आहेत, आपण काही झालं तरी स्वर्गीय जयंतराव ससाणे साहेबांनी जे श्रीरामपूरसाठी स्वप्न बघितलं होतं, श्रीरामपूरच्या वैभवात भर टाकणाऱ्या गोष्टी त्यांनी ज्या केल्या होत्या, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा असेल किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा असेल, आता आपला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळ्याचा काम बऱ्यापैकी पूर्ण होत आलेलं आहे. मला निश्चित खात्री आहे की येणाऱ्या वर्षभरामध्ये आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचंही काम चालू करू. त्यामुळं आपल्याला विनंती आहे की आपण हे उपोषण आता सोडावं आणि सणासुदीचे दिवस आहेत, म्हणजे आज प्रशासन पण तुमच्या उपोषणामुळे टेन्शनमध्ये आलेलं आहे आणि शेवटी त्यांनाही काम करायचं आहे, पण आपली मागणी रास्त आहे. बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळ्याचं काम हे चालू झालं पाहिजे. त्यामुळं आम्ही आता नगरला चाललेलो आहोत. आदरणीय कलेक्टर साहेबांना पण आता आज भेटू आणि निश्चितपणे या पुतळ्याचं काम लवकरात लवकर मार्गी लागण्यासाठी जे काही प्रयत्न करायचे ते आपण करू. आणि माझी अशी खात्री की आपण 14 एप्रिल पर्यंत मी तुम्हाला शब्द दिलेला आहे, आपण काही करून हा पुतळा पूर्ण करून घेऊ अशी मी आपल्याला ग्वाही देतो.
त्या अनुषंगाने लोकांच्या मागणीचा विचार करून स्वर्गीय ससाणे साहेबांनी 2015 साली छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पुतळे म्हणून घेतले होते. गेल्या 8 वर्षापासून नाशिक या ठिकाणी तो पुतळा तयार आहे आणि सर्वांची भावना आहे की त्या ठिकाणी पुतळा बसला पाहिजे.
सर्वांना तो खूप आनंदाचा दिवस असेल त्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा या ठिकाणी बसेल. तर आज हे जे सर्व भीम सैनिकांच्या वतीने जे काही आज उपोषण चालू आहे मी त्याला पाठिंबा देतो. जी मागणी रास्त आहे आणि ती पूर्ण झाली पाहिजे अशी मी माननीय आमदार साहेबांना विनंती करतो.
आणि सर्व उपोषण करतोय. खरं तर आपणा सर्वांना या गोष्टीची कल्पना आहे की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा नियोजित पुतळा आपण जो आपला अर्धा पुतळा आहे याच ठिकाणी बसवणार आहोत. जागेच्या बद्दल थोड्या टेक्निकल अडचणी होत्या, वन विभागाची एक अडचण होती आणि महसूलची होती. तर वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी आणि टाउन प्लॅनिंगच्या अधिकाऱ्यांनी इथं एकत्रित येऊन पाहणी करून अहवाल माननीय जिल्हाधिकारी महोदयांकडे सादर केलेला आहे. त्यानंतर ही जागा राज्य शासनाची असल्यामुळे ती जागा नगरपालिकेकडे हँडओव्हर होणं आवश्यक आहे. त्याबाबतचा प्रस्ताव सुद्धा माननीय जिल्हाधिकारी महोदयांकडे आपण पाठवलेला आहे. जागा नगरपालिकेच्या ताब्यात आल्यानंतरच आपल्याला पुढे जाता येईल, तोपर्यंत जाता येणार नाही आणि त्यासाठी प्रशासनाचे प्रयत्न चालू आहेत. तुमचा सर्वांचं सहकार्य अपेक्षित.
प्रकार परमपूज्य भारत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करतो. आज आपण सर्व भीमसैनिक, माझे सर्व उपोषणकर्ते, सर्व कार्यकर्ते, मित्र परिवार, आमदार साहेब तुम्हाला मी सांगू इच्छितो, आता शिवसाहेब येत आहे. आपण सुद्धा 2-3 महिन्यापूर्वी कलेक्टर ऑफिसला आपण मिटिंग घेतली तुमच्या नेतृत्वाखाली. कलेक्टरने सुद्धा आदेश दिले, जागेची मोजमाप झाली, सर्व गोष्टी झाल्या आणि वन विभागाने 2 महिन्यापूर्वी जागा हस्तांतर केलेली आहे कलेक्टरकडे आणि कलेक्टर या जागेचा मालक आहे, आम्हाला माहिती आहे. पण कलेक्टर काम चालू करत नाही म्हणून आज आम्ही कालपासून इथं उपोषणाला बसलेलो सर्व भीमसैनिक. तर माझ्या आमदार साहेब तुम्हाला विनंती आहे का या श्रीरामपूरमध्ये साधन साहेब असताना सुद्धा सांगितलं होतं की या श्रीरामपूरमध्ये 2 महापुरुषांचे पुतळे पाहिजे. एक शिवाजी महाराजांचा झाला, आम्हाला आनंद आहे साहेब. आम्ही बी मागणी केली होती की छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्ण पुतळा झाला पाहिजे. पण शिवाजी महाराजांचा झालेला आहे तर आंबेडकरी समाजाचे बी आम्ही बाबासाहेबांचा पुतळ्याची मागणी करत आहे साहेब. यासाठी मोर्चे, आंदोलन, उपोषण झाले. तर साहेब माझी तुम्हाला एकच विनंती आहे का असा उद्रेक नको व्हायला श्रीरामपूरमध्ये, तरी समाज हा रस्त्यावर उतरला पाहिजे. कारण आता एकदम शांततेत चित्र साहेब, तुम्ही एकदम म्हणजे आमदार असे तर माझ्या 5 वर्ष कालखंडामध्ये तुम्ही पहिली मिटिंग आमचे भावना तुम्ही कलेक्टरकडे मांडल्या साहेब. आम्ही तुम्हाला त्यावेळेस आम्ही आमच्या समाजात तुम्हाला धन्यवाद देतो, कारण बाबासाहेब हे एकच समाजाचे नसून सर्व समाजाचे. कलेक्टर तुम्ही दोनदा मिटिंगला आले साहेब, पाठपुरावा केला, तुमच्या म्हणण्याने अधिकारी इथं आलेले, त्या प्रक्रियेला थोडंफार चालना मिळाली आहे. पण साहेब आता विषय झालेला आहे का हा कागद 2-3 महिन्यापूर्वी आयुक्ताकडे पाठवलेला आहे, त्याच्यामुळे आम्हाला संभ्रम निर्माण झालेला आहे का करायचं काय.
नाही, आम्हाला पुतळाच महत्वाचा आहे साहेब, कोण हे पुतळा महत्वाचा आहे. याच्यामध्ये तुम्ही लक्ष घातलेले आनंदाची गोष्ट आहे आणि तुमच्या नेतृत्वाखालीच हा पुतळा व्हावा आमची इच्छा आहे. म्हणून म्हणतो साहेब, तुम्ही चळवळीला मानणारे माणूस व्यक्तिमत्व आहे. तुम्ही फुले शाहू आंबेडकरचे विचार या शामपूरमध्ये रुजवणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला तुमची किती कळतळ आहे आम्ही स्वतः कलेक्टरकडे बघितलेलं साहेब. पुतळा बांधताना असं तुम्ही सगळ्या सगळ्या बाबतीत तुमचं काम एकदम चोख काम आहे साहेब. त्याच्यामुळे तुम्ही आम्हाला न्याय देशाल अशी आम्हाला अपेक्षा आहे. म्हणून येत्या काळामध्ये साहेब तुम्ही लवकरात लवकर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्ण स्मारक हे कसं भव्य शामपूरमध्ये होईल साहेब, याची तुम्ही दक्षता घ्यावी अशी तुम्हाला समाजाच्या वतीने मी कळकळीची विनंती करतो साहेब. आता तुम्ही जे बी आम्हाला काही द्याल, फक्त शिवसाहेबांना एक सांगा की शिवसाहेब याच्यामध्ये लवकरात लवकर काय पुन्हा पाठपुरावा करते ना, आम्हाला कसं समाजाला काय सांगायचंय, कारण समाजातले लोक येऊन आम्हाला कालपासून खूप विचारतात का काय होणार आहे, काय होणार आहे, म्हणजे ठोस असं काहीतरी उत्तर द्या आम्हाला शिवसाहेब. असं होईल म्हणजे कोणत्या स्टेपला आहे आम्ही, म्हणजे आम्हाला आता पुढे काय करायचं, आम्ही कोणाच्या दारात बसू साहेब? म्हणजे आमदार साहेबाला आम्ही आता घेऊन बसणार आहे, कारण आमचा पुतळा होणे गरजेचं आहे. कारण उद्या जरी उद्घाटन झालं, उद्घाटन व्हावं आनंदाची गोष्ट आहे, कारण याच्यामध्ये ना एक वेगळा मेसेज आहे. म्हणून आता हे कोणत्या स्टेपला आहे, काय स्टेपला आहे हे तुम्ही आम्हाला आज रोखठोकपणे सांगा साहेब. म्हणजे आम्हाला पुढचा निर्णय घ्यायला आम्ही कोणत्या दारात बसू, काय करू, काय नाही. आयुक्ताकडे बसायचं का कलेक्टर बसायचं? तुम्ही म्हणता कलेक्टर जागेचा मालक आहे, म्हणता आयुक्त तिकडे गेला नाही, नेमकं आम्ही करायचं काय, काय भूमिका आमचं, म्हणजे कुठपर्यंत घोडं नडलेलं आहे साहेब. पुतळा झाला नाही, पुतळ्याच्या नगरपालिकेने अर्ज केलेलं आहे, भाडं चालू आहे त्याला, नेमकं काय घोडं मारले तुम्ही आता खुल्लं करून सांगा आम्हाला.
काही काळजी करू नका, आपण सगळेजण मिळून शिवसाहेबांच्या वतीने मी पण आश्वासन देतो सरकार म्हणून की आपण याचा पाठपुरावा करू आणि आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्या सगळ्यांचं जे दैवत आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचं जसं भव्य दिव्य स्मारक झाले त्याच पद्धतीने तिथेही स्मारक होईल अशी मी आपल्याला ग्वाही देतो आणि आपण उपोषण आता सोडावं अशी विनंती आमच्या वतीने सगळ्यांना.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
या ठिकाणी तालुक्याचे आमदार ओगले साहेब आणि त्यांच्या बरोबर आलेले सर्व करणदादा, त्याचप्रमाणे दिघे साहेब, मगन साहेब आणि शिव साहेब हे या ठिकाणी आलेले आहेत. आणि आमदार साहेबांनी आणि शिवसाहेबांनी यापुढील जे काम आहे ते काम 14 एप्रिल पूर्वी या ठिकाणी होईल अशा प्रकारचं आश्वासन या ठिकाणी दिलेलं आहे. 14 एप्रिल पूर्वी हे कामाला याची सुरुवात होईल आणि 14 एप्रिलला आपलं म्हणजे काम पूर्णत्वास येईल अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि मी आपले आभार व्यक्त करतो.
पाठी लढा माझा भीम स्मारकाच्या साठी, झेलीन गोळी नाही सरणार पाठी.
यावेळी माजी उपनगराध्यक्ष करणदादा ससाने, काँग्रेसचे जिल्हा कार्याध्यक्ष सचिन गुजर, माजी बांधकाम सभापती बाबासाहेब दिघे, शोभा पातोरे, विजया बारसे, रोहिणी बनसोडे, शालिनी मगर, प्रशांत भोसले, अरुण खंडीजोड, अंबादास निकाळजे, सचिन राठोड, सुनील संसारे, सोमनाथ पटाईत, अनिल माघाडे, बाळू आवारे, रितेश एडके, सनी बारसे, मच्छिंद्र ढोकणे, कुणाल वाहुळ, तुषार वाहुळ, अशोक लोंढे, किरण खंडागळे, राधाकिसन वाघमारे, अशोक पवार, विश्वास भोसले, बबलू त्रिभुवन, संतोष केदारे, किशोर शरणागते, करण कांबळे, संदीप कसबे, किरण कसबे, प्रशांत नरोडे, विलास जाधव, अल्ताफ शेख, राहुल जाधव, तन्वीर शेख, निलेश निगाळ, अनिल गांगुर्डे, सूरज गायकवाड, लखन आव्हाड, शिवाजी त्रिभुवन, प्रमोद जाधव, संदीप आमोलिक, करण कांबळे, केसरबाई जावळे, सुमनबाई दुशिंग, वंदना पठारे, प्रभाताई पवार. यावेळी अनेक महिला व भीमसैनिक मोठ्या संख्येने उपोषणकर्त्यांना पाठिंबा देण्यासाठी उपस्थित होत्या.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, AAVAJ JANATECHA. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.